नमस्कार सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान सुखाचा समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या बारा ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे अंगारिकी संकष्टी चतुर्थी पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये तब्बल एक्केवीस वर्षांनी अंगारिकी चतुर्थीचा योग जुळून आलेला आहे त्यामुळे श्रावण महिन्यात येणारी अंगारिकी चतुर्थी ही एक विशेष आहे या दिवशी गणपती बाप्पांसोबतच भगवान शिवशंकराची पूजा केल्याने सुख शांती समृद्धी प्राप्त होते या दिवशी गणपतीची पूजा केल्याने विशेष फळ प्राप्ती होती असे देखील म्हटले जाते जर आपण या अंगारिकी चतुर्थीचं व्रत केलं वर्षभरात येणाऱ्या सर्व चतुर्थीचं शुभ फळ प्राप्त होत असते अंगारिकी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच गणपती बाप्पांची सेवा काही उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होणार आहे गणपती बाप्पा असे दैवत आहेत की सर्वात लवकर प्रसन्न होऊन सर्व भक्तांच्या इच्छा अगदी सहजच आणि लवकरात लवकर पूर्ण करत असतात पुराणात असे सांगितले आहे की श्रावण महिन्यात येणाऱ्या चतुर्थीचे महत्त्व अधिक पटीने असते जेव्हा चतुर्थी ही मंगळवारी येत असते तेव्हा अंगारक योग तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारिकी चतुर्थी असे म्हटले जाते या दिवशी दिवसभर व्रत करून चंद्रोदय झाल्यानंतरच उपवास सोडला जातो या दिवशी चंद्राची पूजा न करता हे व्रत सोडले तर आपल्याला या व्रताचं कुठलंही फळ मिळत नाही या अंगारिकी चतुर्थीचा चंद्रोदय आहे रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनी म्हणून चंद्राची पूजा या वेळेत करूनच आपल्याला हे व्रत सोडायचे आहे या दिवशी गणपती बाप्पा हे पृथ्वीवर आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात त्यामुळे पृथ्वीवरती गणपती तत्व हे जास्त प्रमाणात सक्रिय असते आणि म्हणूनच या शुभ दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे आणि प्रभावी उपायदेखील केले जातात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय साधा सोपा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे उद्या मंगळवार उद्या आहे अंगारिकी संकष्ट चतुर्थी उद्या उपवास नाही केला तरीही चालेल सकाळीच घरी आणा या झाडाचे एक पान चंद्रोदयाची वेळ देखील याच व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे या झाडाचे एक पान आणल्यामुळे तुमचे शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालतील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होणार आहे कितीही कठीण इच्छा असो तुमची पूर्ण होणार आहे मुलाची पतीची आणि तुमची देखील अगदी भरभरून प्रगती होणार आहे तर असे कोणत्या झाडाचे पान आणायचे आहे आणि त्या पानाचे काय करायचे आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब नक्की करा आणि बेलायकॉनला नक्की प्रेस करा ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवेन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला मंगळवारी अंगारे संकष्ट संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच करायचा आहे सकाळी बारा वाजण्याच्या आधी आपल्याला या एका झाडाचे पान आपल्या घरामध्ये आणायचे आहे गणपती बाप्पांना आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे कोणत्याही पूजा सुरू करण्यापूर्वी कोणतेही व्रत वैकल्य सुरू करण्यापूर्वी त्यासोबतच कोणतेही कार्य शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा केली जाते प्रथम पूज्य गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपली सर्व कामे सुरळीत होतात सर्व व्रत वैकल्य कार्यक्रम कोणतेही शुभ कार्य तुमचे चांगल्या पद्धतीने मार्गी लागतात त्यामुळे सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करणे खूप गरजेचे असते आणि म्हणूनच गणपती बाप्पांना बुद्धी समृद्धी आणि अडथळे दूर करणारे देवता मानले जाते गणपती बाप्पा सुखकर्ता आणि सौभाग्याचे देवता आहेत पवित्र श्रावण महिना सुरू आहे हा महिना महादेवांना समर्पित आहे आणि त्यांचे लाडके पुत्र म्हणजे गणपती बाप्पा त्यांना समर्पित असलेली अंगारेकी चतुर्थी ही मंगळवारी आलेली आहे त्यामुळे अत्यंत दुर्मिळ योग असा जुळून आलेला आहे एकवीस वर्षानंतर असा योग आलेला आहे या योगावर आपण जे काही उपाय करतो त्यामुळे आपल्याला त्याची शीघ्र फलप्राप्ती होणार आहे जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असतातच आणि अशा पूर् इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यात भरपूर मेहनत कष्ट करत असतो परंतु आपण कितीही मेहनत केली कितीही कष्ट केले तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली कोणतीही इच्छा मनोकामना हे पूर्ण होत नाही जर आपल्या कुंडलीतील ग्रह हे कमकुवत असतील तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही परंतु बाप्पा हे अडथळे दूर करणारे देवता आहेत गणपती बाप्पा हे भौतिक आणि आध्यात्मिक पातळीवरचे दोन्ही संकटे दूर करणारे दे देवता आहेत आणि म्हणूनच आपण हा जर उपाय केला तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू आहे शत्रू हा गुपित आहे किंवा त्याचे नाव तुम्हाला माहीत असेल बऱ्याच वेळेला आपल्या आजूबाजूला असे काही शत्रू असतात जे आपल्या तोंडावर गोड बोलतात पण आपल्या माघारी आपलं सतत वाईट चिंतत असतात असा शत्रू त्रास कमी होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जाणार आहे त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना बुद्धी समृद्धी आणि सौभाग्याची देवता मानली जाते गणपती बाप्पा हे चौदा विद्या आणि चौसष्ट कलाचे अधिपती आहेत त्यामुळे जर तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो नीटनेटका चालत नसेल नोकरीमध्ये तुमची बढती होत नसेल नोकरीमध्ये तुम्हाला यश मिळत नसेल अभ्यासामध्ये मुलांची प्रगती होत नसेल अशा काही अनेक समस्या असतील तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा यामुळे तुमच्या मुलांची देखील अभ्यासात प्रगती होणार आहे आणि तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये देखील तुम्हाला यश मिळणार आहे तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत जी काही संकटे आहेत मुलाची पतीची प्रगती होत नसेल त्यामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा घरामध्ये कोणी ना कोणी सतत आजारी पडत असेल किंवा कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे अंगारी चतुर्थीच्या या शुभयोगावर हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत आणि सर्व समस्या ह्या शंभर टक्के दूर होणार आहेत उपाय करण्यासाठी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे स्वच्छ स्नान करायचे आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे चंदन आणि चिमूडभर अक्षता टाकायच्या आहेत आणि त्यांनी स्नान करायचे आहे कारण हा दिवस अत्यंत पवित्र आहे त्यामुळे आपलं शरीर देखील पवित्र असावं शुद्ध असावं आणि देखील प्रसन्न असावं यासाठी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये या, या वस्तू टाकून आंघोळ केल्याने तुम्हाला तुमचे मन प्रसन्न झाल्यासारखे वाटणार आहे पवित्र मनाने तुम्हाला तुमच्या घरात देवघरातील देवाची पूजा करायची आहे त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे गणपती बाप्पांना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे गणपती स्तोत्र गणपती अथरवशिष याचे देखील पठण अवश्य करावे गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता चंदन फुले वाहून घ्यायचे आहे जास्वंदाचे फूल गणपती बाप्पांना प्रिय आहे म्हणून ते आवर्जून व्हावे त्यासोबतच दुर्वा व्हाव्यात फळाचा किंवा गोडाचा नैवेद्य दाखवून तुम्हाला आरती करून घ्यायची आहे व त्यानंतर हा उपाय करायचा आहे संध्याकाळी तुम्हाला चंद्रोदयाच्या वेळेला मोदकाचा नैवेद्य दाखवायचा असतो या प्रकारे विधिवत पूजा करून झाल्यानंतर बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होत असतात आणि प्रसन्नतेने तुम्हाला हे उपाय करायला सुरुवात करायची आहे त्यामुळे गणपती बाप्पा तुम्हाला शीघ्र फळ देतील आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असे अनेक झाडे झुडपे सांगितलेले आहेत ज्याचे महत्त्व खूप जास्त प्रमाणात असते काही झाडाझुडपांमध्ये देवी देवतांचा वास असतो त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती देखील असते आणि अशा विशेष तिथीवर आपण या झाडासंबंधित काही उपाय जर केले तर आपल्याला अशा प्रकारे दैवी शक्ती प्राप्त होत असते आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात तसेच दैवी शक्ती असलेले एक झाड आहे ते म्हणजे जास्वंद सर्वांनाच माहीत आहे की जास्वंदाचे फूल हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे या जास्वंदाच्या फुलाशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होतच नाही म्हणूनच आपल्याला ज्या झाडाला लाल जास्वंदाची फुले येतात त्या झाडाचे एक पान घ्यायचे आहे पान घेताना ज्याला देठ असेल असे घ्यायचे आहे कुठेही किडलेले फाटलेले पान घेऊ नका आणि त्या पानासोबतच तुम्हाला त्याच झाडाची एक छोटीशी काळी घ्यायची आहे हे पान आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे त्यानंतर देवासमोर आसन टाकून बसायचे आहे आणि हे पान देवासमोर ठेवायचे आहे आणि या पानावर त्या जासवंदाच्याच काळीने तुम्हाला लाल चंदनाने इच्छा लिहायची आहे तुमची जी काही इच्छा असेल ती थोड्याच शब्दामध्ये तुम्हाला या पानावर लिहायची आहे जसे की नोकरीसाठी असेल तर नोकरी प्राप्तीसाठी नोकरी प्राप्ती शत्रुत्र असा विषय असेल तर ती देखील लिहायची आहे मुलाच्या प्रगतीसाठी नवऱ्याच्या प्रगतीसाठी किंवा घरच्या सर्व सदस्यांच्या प्रगतीसाठी तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला त्या पानावर लिहायची आहे संतती प्राप्तीसाठी देखील तुम्ही ती इच्छा त्याच्यावर लिहायची आहे त्या पानावर लिहिताना चंदनाने आणि लिहा चंदन नसेल तर कुंकवाचा गंध करून त्याने देखील तुम्ही लिहू शकता त्यानंतर ते पान आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचे आहे ठेवताना देठ हा गणपती बाप्पांकडे येईल याची काळजी घ्यायची आहे त्यानंतर याच पानावर तुम्हाला गणपती बाप्पांना एक्के वीस अर्पण करायचे आहेत एक लाल जासंदाचे फुल अर्पण करायचे आहे अकरा अखंड तांदूळ घ्यायचे आहेत कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ आपल्याला या ठिकाणी घ्यायचे नाही आहेत अखंड तांदूळ घ्यायचे आहेत त्याला हळद कुंकू लावून लाल पिवळ्या रंगाच्या अक्षता तयार करायच्या आहेत या अक्षता आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि सोळा वेळेला तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः नम हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्या अक्षता तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर त्या जसवंतच्या पानावरती अर्पण करायच्या आहेत त्यानंतर हळद कुंकू अक्षता फुले अर्पण करायचे आहेत गणपती बाप्पांना व्हायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच गणपती बाप्पांच्या समोर बसून तीन वेळा गणपती अथवा शिष्यमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचे संकटनाशक स्तोत्र आहे त्याचं पठण करायचं आहे त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना तिथे व्यक्त करायची आहे संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तसेच गणपती बाप्पांच्या समोर राहू द्यायचे आहेत त्याचबरोबर एक तुपाची फुलवात किंवा ते तेलाचा दिवा देखील संध्याकाळपर्यंत त्या तिथे चालू ठेवायचा आहे आं त्यानंतर संध्याकाळी चार वाजल्यानंतर ते पान गणपती बाप्पांच्या समोरून उचलून घ्यायचे आहे पानावर अर्पण केलेले अकरा तांदूळ दुर्वा जास फूल व त्याच पानामध्ये एकत्र बांधून पॅक करायचे आहे त्यानंतर हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचे मंदिर आहे तिथे जायचे आहे आणि हे तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे आणि पुन्हा एकदा आपली इच्छित मनोकामना तिथे व्यक्त करायची आहे अशा पद्धतीने अत्यंत प्रभावी साधा सोपा हा उपाय तुम्हाला अंगारिकी चतुर्थीला नक्की करायचा आहे हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होणार आहेत माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा खूप खूप धन्यवाद